मराठा समाजाने आता निश्चिंत राहावं. एका मराठ्यानेच त्यांना न्याय मिळवून दिलाय. हो, तो मर्द मराठा आहे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे. आतापर्यंतच्या राजकीय इतिहासात कोणत्याच मुख्यमंत्र्यांना जमलं नाही ते त्यांनी करून दाखवलं. कायद्याच्या कसोटीवर टिकणारं मराठा आरक्षण शिंदे यांनी दिलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यात न भूतो न भविष्यती असे मागास आयोगाचं सर्वेक्षण त्यांनी घडवून आणलं. 4 लाख कर्मचारी 2.5 कोटी लोकांच्या घरात पोहोचले. सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केलेला इम्पेरिकल डेटा यामुळे संरक्षित झाला आहे आणि या आधारावरच शिंदे यांनी दिलेलं 10% आरक्षण अबाधित राहणार आहे. समाजाला मागास ठरवणारे सर्व घटक समाविष्ट करण्यात आले असून मागील सर्व आयोगाच्या त्रुटीत सुधारणा करण्यात आली आहे. आतापर्यंतचे सर्वात तुलनात्मक आणि सूक्ष्म सर्वेक्षण या अहवालात आले आहे. यामुळे आरक्षण कायद्याच्या कसोटीवरच असून सर्वोच्च न्यायालयात टिकणारे आहे, असा निर्वाळा ज्येष्ठ कायदेतज्ञांनीही दिला आहे. मराठा आरक्षणाच्या इतिहासात मुख्यमंत्री शिंदे यांचं नाव सुवर्ण अक्षराने लिहिले जाणार हे नक्की. उधळा गुलाल, करा जल्लोष, आरक्षण मिळालंय हक्काचं.